या घालवा नगरी नन्नू शेख व त्यांचे सहकारी यांच्या वतीने आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. तर तुमच्यामध्ये आणि आपल्यामध्ये जे आज नाही तुमचे असं सहकारी जे आपल्याला सोडून गेलेले आहेत, तर सर्वप्रथम आपण त्या तुमच्या क्लास मित्रांना श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. तर त्यांचे नाव असे आहे की दिलदार तांबोळी आणि रेश्मा नन्नू शेख नाईकवाडे सर. तर सर्वप्रथम आपण या तिघांना श्रद्धांजली अर्पण करू, त्याच्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करू. तर आपण सर्वजण कृपया उभे राहावे. एक साथ सावधान सब. एक मिनट के लिए श्रद्धांजलि अर्पण करेंगे. अर्पण का शुरू. एक. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, स्त्रियांना सन्मानाने जगण्याची संधी उपलब्ध करून देणार आहे. तसेच तुमच्यामध्ये सुखदेव मगदूम सुद्धा हे नाही का दिवंगत झालेले आहेत, ते तुमच्यामध्ये आज नाही, तर आपण असं समजू की त्यांना सुद्धा आपण नाही का आज इथे श्रद्धांजली अर्पण केली आहे. सुखदेव मगदूम. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ आणि स्त्रियांना सन्मानाने जगण्याची संधी उपलब्ध करून देणाऱ्या मा सावित्रीबाई फुले, शाहू फुले आणि दीनदलितांचे कैवारी, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी प्रथम दंडवत. आणि आज SHRI PADMARAJE VIDYALAYA 1977 ची बॅच उपस्थित असलेले सर्व तुम्ही बॅचमेन आज स्नेह सम्मेलन ह्या कार्यक्रमासाठी आपण इथं जमला. श्री नन्नू शेख व त्यांच्या सहकारी यांच्या आमंत्रणाला आपण स्वीकारून आज इथं तुम्ही आला म्हणून आपले मी सर्वप्रथम शब्द सुमनाने स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. हा, तर सर्वप्रथम मंचावर उपस्थित आणि आलेले मान्यवर यांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून आणि प्रतिमेचे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. त्यांचं स्वागत करावं आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय श्री थोरवत यशवंत सर यांनी आजचं कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो.
या की काय सांगा
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री थोरवंत यशवंत सर आणि अध्यक्षस्थान.
अध्यक्षस्थान स्वीकारा.
आणि त्याचसोबत आजच्या या कार्यक्रमाला आपल्या वेळेचा वेळ काढून आलेले आमचे गणेश भाऊ व त्यांचे सहकारी हे प्रमुख पाहुणे म्हणून आजचं हे स्थान भूषवतील प्रमुख पाहुणे म्हणून क्लासमेट.
या ठिकाणी मी आपणा सर्वांसाठी घालवाडची जी मंडळी आहे आमच्या बरोबरचे क्लासमेट त्यांची सुरुवात करून ओळख करून देतो की सुदाम जाधव, संभाजी फडतारे, किरण गायकवाड, यशवंत सोनार, बाळासाहेब जाधव, अण्णासाहेब जनवाडे, भरमू मगदूम आणि पुढे पुढे मागं मागं थांबायचे दत्तात्रय परीख ही घालवाडची मंडळी. आणि याच्यातून पोपट फडतारे येणार आहे, जरा कामासाठी गेलेला आहे, तो मागच्या वेळा होता. त्यामुळे या सर्वांच्या सहकार्यामुळं हा कार्यक्रम अतिशय म्हणजे घालवाडच्या मानानं अतिशय चांगला झाला असं मला वाटतंय. त्यामुळे मी
अलविदा ना कहना, रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं पुंडलीक
ॐ
सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
काय पाहिजे ते मागायचं बरं काय, लाजायचं नाही, काय पाहिजे ते मागायचं.
ओम शांती शांती शांती.
सावकाश घ्या ना, काय गडबड करू नका, उशीर झालाय.
मागून घ्या आणि काय झालं मागं लागेल तर मागून घ्या. झाले का व्यवस्थित?
वा बारा.
दुसरं असं की समाधानानं सगळ्यांनी तुम्ही यामध्ये राहायला पाहिजे असं मला वाटतंय. एक किस्सा तुम्हाला सांगतो. गणेश शिंदे प्राध्यापक जे आहेत, ते परवा मी ऐकलं, तुम्ही पण ऐकला असाल. ते काय म्हटले, माणसाला म्हटले समाधानाची झोप नाही आता. मग ते एकटा म्हटलं काय, ते डॉक्टरकडे तुम्ही जावा, त्या डॉक्टरचा शर्ट घाला म्हणजे तुम्हाला म्हटले सुखाने झोप येईल. मग ते डॉक्टरकडे गेले, डॉक्टर काय म्हटले, का आलाय? तर म्हणजे तुमचा शर्ट मला द्या. कशासाठी? तर आम्हाला झोप येत नाही हो. डॉक्टर म्हटलं मला तर कुठं झोप येते. आता बघा म्हणजे माझं चांगलं चाललं होतं, माझ्या शेजारचा दवाखाना निघाला, माझं गिऱ्हाईक कमी झालं, मला झोप येईना. चला म्हणजे इंजिनियरला भेटूया. ते इंजिनियरकडे गेले. इंजिनियर म्हटला काय सांगू तुम्हाला, मी एकटाच होतो त्यावेळी मला काम भरपूर होतं, आता माझ्या बरोबर 4 इंजिनियर आहेत म्हणजे मला झोप येईना. वकिलाकडे गेले, वकिलानं ते सांगितलं. मग शेवटी असं फिरत फिरत 25 लोक झाले ते. मग एका असं फिरत असताना एक शेतकरी शेत नांगरत होता. मग शेत नांगरून काय झालं, आणि नांगरलेल्या रानात तो झोपला, त्याला झोप लागली. त्याला उठवलं त्यांनी, उठ उठ म्हणले, काय झालं? अरे म्हणजे एवढं नांगरलेल्या ढेकळात तू कसं काय झोपलायस म्हणले, काय, आणि तुझा शर्ट मला दे, म्हणजे 25 शर्ट मला दे. ते काय म्हटले, मला एकच शर्ट आहे, 25 वाट तुम्हाला कुठला देऊ. तर सांगायचा हेतू असा, परिस्थिती कशी असू दे, श्रीमंत असू दे, गरीब असू दे, पण समाधानी वृत्ती आपल्यामध्ये पाहिजे, तर आपल्याला दीर्घायुष्य लाभेल असे मी तुम्हाला सांगतो सगळ्यांना. आणि आता दिवाळी तोंडावर आलेली आहे, सर्वांना दिवाळीच्या आमच्या सर्व मित्रवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा. तुमची दिवाळी सुखाची समृद्धीची जाऊ दे, तुमचं आरोग्य चांगलं राहू दे, एवढं बोलतो. माझे दोन शब्द मी संपवतो. ठीक आहे.
बाकीचं काय बोलत नाही, मी दोन
गोष्टी फक्त सांगू इच्छितो. एक म्हणजे पहिली गोष्ट, घालवाडकरांनी ही सगळी व्यवस्था केली, तर घालवाडकरेतर म्हणजे इतर आपण जे आलेलो आहे त्यांच्यामार्फत एक टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया आपण. आणि खास करून नन्नू शेठचं अभिनंदन हे पायंडा पाडल्याबद्दल. आता हाच पायंडा पुढं चालू राहावा म्हणून मी इथं थोडंसं सांगतो की घालवाडनंतर जवळचं गाव आता शिरोळ आहे, त्यामुळे मी माझ्या सहकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करतो आणि ठरवतो आम्ही की बाबा पुढच्या वर्षी घेता येईल का. मला वाटतं ही टायमिंग आपली योग्य आहे, दसरा आणि दिवाळीच्या मध्ये, कारण बहुतेक पोरांच्या बी परीक्षा वगैरे सगळ्या झालेल्या असतात आणि बहुतेक सगळे निवांत असतात. दिवाळी अजून यायची असते, दसरा संपलेला असतो. त्यामुळे हीच टायमिंग जे कोणी पुढं करतील GET-TOGETHER त्या त्या वर्षी, आम्ही तिकडे जयसिंगपूरला, कोल्हापूरला, मी दोन्हीकडे येतो. शिरोळमध्ये बी येतो, कोल्हापूरकडे तिथे काय आसपास कोण असतील तर तिथे ते बी आलं म्हणजे पुढं काय अडचण नाही. तर फक्त हे चालू राहावं एवढं मी सांगतो फक्त. आणि आत्ता यशवंत म्हटल्याप्रमाणे घालवाडपासून आम्ही जवळच आहे आणि माझं तर घालवाडच्या शिवेपर्यंत येणं जाणं सारखं आहे, कारण माझी शेतीच आहे तिथंपर्यंत शिवेला बरोबर, त्यामुळे तसं काय नाही मला.
कार्यक्रमाचं नियोजन नन्नू शेटनी खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. मला पण म्हणजे वाटत होतं की यायला मिळेल का नाही असं, पण या स्नेहामुळे मला इथपर्यंत आणलं. कारण माझ्या मिस्टरांचं पण ऑपरेशन झालंय, काल टाके काढायचे आणि नातीचं पण तब्येत बरी नाही, नात माझ्याकडेच असते ती सांभाळायला, पण यायची इच्छा झाली म्हणून मी आले शेवटी.
लेडीजच्या वतीनं अभिनंदन.
हा, आणि ह्या सगळ्यांनी मला पण सपोर्ट केला आणि ह्या पण आल्या सगळ्या, आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं धन्यवाद. आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं सादर केला तुम्ही, आयोजन व नियोजन सगळं चांगलं होतं, चांगलं होतं. आणि जेवण वगैरे एकदम सगळ्यांना आवडलं, छानच, अगदी घरगुती पद्धती. आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आजचा जो कार्यक्रम झाला खूपच म्हणजे छान झाला आणि मुख्य म्हणजे सगळ्या घालवाडच्या मित्रांनी इतकं सुंदर ते म्हटले खेडेगावात पण काय नाही, खूप सुंदर मॅनेज केलं होतं तुम्ही. जेवण छान, ब्रेकफास्ट छान, गाण्याचा कार्यक्रम सुंदर, खूप छान सगळा कार्यक्रम झाला. आणि हे ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी मिळूनच प्रत्येक वर्षी वर्ष खूप वर्ष म्हणजे मला वाटते खूप गॅप पडणार ते काय तर 6 महिन्याला केलेलं बरं होईल. हां, होय का नाही? प्रत्येक वर्ष म्हणजे खूप सगळे म्हणजे एवढं आयुष्य असलं तर ठीकच आहे, पण तेवढं वय झाल्यानंतर आपल्याला यायला होणार. मला वाटतं माझं आपण 6-6 महिन्यांनी एक कार्यक्रम करूया. एक वर्ष म्हणजे खूप गॅप पडतो. हां आणि हां
मंजूर ठराव मंजूर काय? मग हात वर करून म्हणायचं मंजूर.
आणि आम्ही सगळ्या मुली आणि शिरोळची मुलं काय आम्ही सगळं अरेंज करतो. हां, आम्ही पुढचा कार्यक्रम आम्ही सगळ्या मुली.
हात वर केला ना.
अरे मुंबईचा पण हात वर केला, तू मुंबईत बोलवायचं आम्हाला. ए तू तू हात वर करायचं नाही, तू आम्हाला तिथं बोलवायचं, मुंबईत बोलवायचं.
हो,
हा हा, आम्ही येणार सगळं.
मोस्ट welcome. अरे अजून हे करायचं, तू कुठं मध्ये
शिरोळचं झालं की तू आमच्यात नको, तुझं आम्ही तिकडे येतो. चालेल. नाही इथं पण ये, पण तिकडं पण तू करायचं. चालेल. आणि इतकं सुंदर गिफ्ट दिलं आम्हाला तुम्ही, म्हणजे आम्ही ते रोज काढताना हे आम्हाला नंदूदादांनी दिले, हे म्हणजे घालवाडची आठवण येणार पर्सची. खूप सुंदर गिफ्ट दिले. काय दिलंय त्याला महत्व नाही, पण प्रेमानं जे दिलंय ते खूपच छान आहे अगदी. आणि तुमच्या दुःखात आम्ही पण सहभागी आहे. म्हणजे आम्हाला खरं म्हणजे त्यावेळेला यायला पाहिजे होतं. सतीशनी सांगितलं होतं ग्रुपमध्ये आम्हाला असं असं भाभींचं झालं म्हणून, पण नाही येऊ शकलो काय सगळे त्यावेळेला. पण आत्ता आलो आम्ही. पण शेवटी हा कसं एक जण मागं पुढं जाणारच आहे ना. हा, एकट्यानं तर जगायलाच पाहिजे कोणतरी मागं पुढं. पण हेच तुम्ही आयुष्य अगदी सोशल आहात तुम्ही, खूप अगदी कार्यक्रम छान करता. इथनं पुढं एकदम छान राहा. हेल्थ महत्वाची आहे, हेल्थ सगळी सांभाळून काम करा अगदी. हा, सगळ्यांनी. आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि फोनवरनं बोलून आपण ठरवूया 6 महिन्यांनी, March, October, November, December, January, February, March, एप्रिलमध्ये ठरवूया आपण. ओके. हां, परत जूनमध्ये पाऊस सुरू होतोय, परत 4-5 महिने गॅप पडतोय. आपण मार्च एप्रिलमध्ये ठेवूया परत कार्यक्रम. चालेल. हो, टुगेदरलाच भेटूया असं नाही, कोण कोल्हापूरला आलं, कोण शिरोळात आलं, एकमेकांचे नंबर्स आहेत, कोण कुणाला कशाची गरज पडली, काय वैद्यकीय क्षेत्रात असू दे, काय कशात असू दे, कोणाची गरज पडली तर एकमेकाला फोन करून. आता नंदुबाई यांनी जर यांचं नाव सांगणार ना मी, कुठं पण ट्रॅफिक पोलीस अडवलं, मुंबईत कुठं नो एंट्रीत गाडी घातली काय, हां हो चालेल, हां कुठेही नो एंट्रीत गाडी घातली, पहिलं तुमचं नाव लक्षात ठेवणार आणि तिथून फोन लावणार आणि तो तिथून सॅल्यूट मारायला पाहिजे तुम्हाला रोडवरून.
घालायची.
हां, आणि एकमेकांची असं संपर्कात राहूया, फक्त GET-TOGETHER साठीच येऊ भेटायचं असं नाही. हां चालेल, ओके, धन्यवाद.
धन्यवाद. जाता जाता एक जोक सांगतो. विलिंग्डन कॉलेजला
कोण बोलणार आहेत? अजून कोण बोलणार आहेत?
बोलणार आहे.
जाता जाता एक जोक सांगतो की आता मगाशी जे सावंत साहेब यांनी जे तुम्ही बोला बोला संधी आहे हे म्हटलं, तर त्यावेळेला विलिंग्डन कॉलेजला मारुती मानेला प्रमुख पाहुणे आणायचे कॉलेजच्याला. त्यावेळेला मारुती मानेला प्रमुख पाहुणे म्हणून आणल्यानंतर त्याला काय बोलणार, तो पैलवान गडी, तेव्हा मैक आला आणि असा वाजवला, ए सर्वांना दिसतंय काय, असं दाबात बोलला. एक लक्षात ठेवा म्हटला, ज्याच्या दंडात ताकद त्याचं कोण काय वाकडं करू शकत. भाषण भाषण त्याला काय आहे, तसं कसं बी येऊ दे मोडकं तोडकं, बोलणाऱ्याच्या एरंड्या इतक्या न बोलणाऱ्याचं गहू इकत नाही. आता आपण तर ब्रेक तुटलेल्या गाड्या आहेत सर्व, का अजून कुणाला ब्रेक तारा आहेत? आमच्या तर तारा तुटल्यात, मी सगळं कधी जाऊन कुठं धडकील, 65-60 नंतर सगळं चालूच आहे. तर त्या पद्धतीनं आपण बोला. आपल्या मनातलं आता सोनार साहेबांनी सांगितलं की सुनासनी जवळ धरा, काय बरोबर आहे. आता मी त्या कधी येतो च्या असं वाट बघत बसावं लागतेच, पण तेच जर त्यांच्याशी हितगुज करून राहिले तर लवकरात लवकर प्रत्येकानं अशा पद्धतीनं आपलं थोडा अनुभव सांगावा एक 5-10 मिनिटात प्रत्येकानं हीच अपेक्षा आहे.
फक्त अर्धा मिनिटच बोलतो. अतिशय उत्कृष्ट नियोजन, सगळ्यांचा मनापासून आभार. कालवाडकर खूप चांगलं केलं, खूप म्हणजे खूपच चांगलं केलं. यशवंत अतिशय मौलिक सल्ला, आताची पिढी जी जनरेशन आमची आपली मुलांनी आहे, त्यासाठी खरोखर अतिशय मौलिक सल्ला. आणि भेटत का राहूया सांगतोय तुम्हाला. 91ला इंडियन एक्सप्रेस आम्ही आमची पूर्ण बॅच न्यू जनरेशन इंडियन एक्सप्रेसला 91ला आले. अजून जॉर्ज सिअर तो आम्ही बघितलं काम केलं. 91पासून इंडियन एक्सप्रेस टार्गेट झाले की जानेवारी फेब्रुवारीमध्ये आम्ही गोव्याला जायला हवं. आजपर्यंत जातोय आम्ही. फक्त कोरोनाचे जे काही 2 वर्ष सोडली तर इतके वर्ष आम्ही जातो. का लोक कुठे सौदी अरेबिया आहेत, कुठे इकडून तिकडून सगळेजण येतात, मॅक्झिमम लोक येतात. फायदा काय सांगतो तुम्हाला, आज बऱ्यापैकी आपण सगळेजण आता रिटायरमेंट झालो आहे, ज्येष्ठ नागरिक आहोत, बऱ्यापैकी फायनान्शियली सेटल आहोत, मुलं व्यवस्थित चाललेलं आहे. अशा वेळेला कुणाला आर्थिक म्हणण्यापेक्षा की आपण एक दुसऱ्याशी भेटणं, बोलणं किंवा जो मानसिक आधार असतो ना, तो मी अनुभवला माझ्या ह्याच्यावर. आर्थिक नाही, माझं काय म्हणतात मेडिक्लेम होता, माझ्याकडे पैसे होते, मी बिलं भरली, पण 15 दिवस माझे मित्र माझ्याबरोबर उभे होते. म्हणून म्हटलं भेटत राहूया आपण. एवढं हो, सपोर्ट महत्वाचा आहे.
सपोर्ट महत्वाचा.
आणि म्हणून आणि तुम्ही शेवट, तुम्ही ग्रुप इन्चार्ज आहे.
अजून बोलणार आहेत बाकी, तुम्ही बोला.
संपूर्ण
बोलायला मीच आव्हान केलं, सर्वांना संधी आहे, सर्वांना संधी आहे.
काय बोला बोला.
तर आज जो कार्यक्रमाचा योग आणलेला आहे ते नन्नू शेख आणि घालवाडची पूर्ण टीम, सर्वांची काही नावं घेत नाही मी, पण यांनी अतिशय गेल्या 2-3 महिन्यामध्ये विषय काढून पूर्ण नियोजन करून कार्यक्रमाचा आज चांगल्या पद्धतीनं त्यांनी कार्यक्रम संपन्न केला आहे. आणि या कार्यक्रमासाठी त्यांनी विविध मनोरंजनाचे कार्यक्रम पण ठेवले होते आणि त्याच्या व्याख्यानाचा पण सुद्धा कार्यक्रम अतिशय छान झाला. तर या आजच्या दिवशी महिलांनी सुद्धा अगदी सक्रिय सहभाग नोंदवून म्हणजे अगदी याच्यात आनंदात भर घातलेली आहे. तसं बघायला गेलं तर शिरोळमधले बरीचशी मंडळी आज आली नाही, मागच्या वेळी जे उपस्थित होते तेवढी उपस्थिती यावेळेला पण पाहिजे होती, पण झाली नाही. ठीक आहे, पण नन्नू गेल्या एक आठवडाभरामध्ये माझ्या संपर्कात होता, तो मला वारंवार म्हणायचा की अरे सतीश येतील का नाही, आम्ही घालवाडकरांनी एवढं सगळं नियोजन केलं आहे. म्हणे तू नुसतं मेसेज टाक, शेवटला मी एक मेसेज टाकतो, मग प्रत्येकजण आपल्याला समजेल, आपल्याला रिप्लाय देईल की ते येतात की नाही. निर्मलाने सुद्धा मला विशेष पण फोन केला होता की मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना मी सगळ्यांना कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्या सगळ्याजण येणार आहेत आवर्जून. त्यामुळे मी सुद्धा माझं आजचं शेड्यूल सुद्धा व्यस्त होतं, तरी पण मी वेळ काढून आलोय. संपर्कात राहून आपण आनंद हे उपभोगू शकतो, तर त्याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढी इच्छा व्यक्त करतो. नेक्स्ट इयरला सुद्धा आता शिरोळकरांनी व्यक्त केले आहे की आम्ही करू, तर तसं शिरोळकरचं असं नाही, त्यामध्ये आम्हाला सर्वांना सहभागी करून घ्या तुमच्या मॅनेजमेंटमध्ये सुद्धा.
सुहास परमेश्वर.
आणि प्रत्येकाने आपली दरवर्षी ही परंपरा आपली कायम चालू राहील, सर्वांची भेट होत राहील, एकमेकांना आपले सुखदुःख शेअर करता येतील असा प्रयत्न करूया. आजच्या दिवसाचं सगळं जे आयोजन नन्नू शेख आणि घालवाडकरांनी आयोजित केलंय त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो.
आणि कोण बोलणार आहे? शिरोळकर बोलायला ग्रुप इंजिनियर आणि कोण आहे का बघतो की.
बोलू दे, बोलू दे, बोलू दे, बोला बोला, अजून बोलू देत की, बोला बोला.
बोल.
नमस्ते. साधारणपणे एक 4 ते 6 महिन्यापूर्वी एक मी पोस्ट टाकली होती आपल्या ग्रुपवरतीच किंवा आपलं एक वर्ष झालेलं आहे की बाबा गेल्या वर्षी आपण एकत्र जमलो होतो आणि परत एकदा जमूया. काय प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त होता, त्यामुळे काय कोणी आपलं ऐकलं आणि प्रत्येक काय ना काय तर अडचण सांगायला लागले, प्रत्येकजण काही ना काही तर अडचण सांगायला लागले आणि काय घडून गेलं नाही, काय नाही. पण दुसऱ्यांदा एकदा परत पोस्ट टाकली की बाबा तुम्ही या, हां, तर ते काय परत त्यांची परत काय तर अडचण आली. शेवटी आता मी काय करणार, ग्रुप बंद केला म्हणजे काय आपलं भेटायचं नसेल तर ग्रुप चालू ठेवण्यात काय अर्थ आहे, होय ना? आपण फक्त काय मेसेजिंग करतोय, काय आलेलं पोस्ट फॉरवर्ड करतोय, हां, त्याशिवाय दुसरे काय होऊ शकते. पण शेवटी आम्ही ननन म्हणले की ननू शेखने म्हणले की आपण आपण एकत्र जगूया. पण त्याच्या अगोदर सुद्धा एक दुःखद घटना घडली अशी की नन्नू शेखची पत्नी देहांत झाल्यामुळे निघून गेला. तरी मला एक आश्चर्य वाटते की बाबा नन्नूला एवढं बळ कशामुळे मिळालं? केवळ हे मैत्री एकच कारण आहे. ज्यांना असं वाटतं की बाबा आपले मित्र मैत्रिणी आपल्याबरोबर असाव्यात, निदान वर्षातून एकदा किंवा भेटलं पाहिजे. भेटल्याशिवाय उभारा येत नाही आणि उभारा दिल्याशिवाय मित्र उभा राहत नाही. काय गीतेमध्ये सांगितलं की बाबा कुठल्याही अपेक्षा न धरता तू इतरांशी भेटत जा. आता गीता म्हटलं की आपल्या डोळ्यात काय येते, का कुठला धर्मग्रंथ आहे किंवा काय. ज्यावेळी कृष्णाने ज्यावेळी गीता अर्जुनाला सांगितले त्यावेळी परिस्थिती कशी होती, युद्ध चालू होतं आणि काही कारणाने थांबलं होतं. आणि अर्जुनाला प्रश्न पडला की ज्यांच्याशी आपल्याला युद्ध खेळायचं आहे ते कोण आहे, म्हणजे चुलत भाऊ आहे, काय तुमचे चुलत सासरे आहेत, सगळे सोयरे आहेत सगळे.
ए चहा सांगितलाय.
आणि
आजचा जो कार्यक्रम झाला अतिशय म्हणजे अविस्मरणीय म्हणतात त्याला, तो तसा झाला. म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात जेवण चांगलं, घरगुती तेलकट नाही, काही नाही. पहिल्यांदा सांगितलं की जेवण एकदम एक नंबर, सगळे लेडीज ग्रुपला पण आवडलेलं.
नाही, सुंदर जेवण झालं.
आणि ह्या ताईंनी प्रस्ताव मांडला 6 महिन्याला, 6 महिन्याला ते माफी मागतो तुमची, शक्य होणार नाही ते.
नाही, 6 महिने म्हटलं तर कुठं ते वर्षाने येईल.
<laughs> अहो वर्षातनं आपल्याला तर एवढी लोक जर कमी झाले
वर्षात म्हटलं तर 1.5 वर्ष गॅप पडायला लागलाय.
तर वर्षातनं वार्षिक SNEHSAMMELAN आपण ठेवायचं.
प्रयत्न करा, त्यांना प्रयत्न करा असं म्हणायचं आहे.
हा प्रयत्न करूया, पण होत नाही हो शक्य ते.
आता 6 महिन्याच्या आत होत नाही रे, परत मार्च म्हटलं की. आता 6 महिन्याच्या आत होतं पहिलं.
तर तसं करूया. आणि प्रथम नंदू शेखना मी सगळ्यांच्या वतीनं त्याचा आभार मानतो की म्हणजे सगळ्याचं लीड घेऊन त्यांनी एवढ्या छोट्या गावामध्ये सुद्धा त्यांनी सगळं धाडसानं सगळा प्रयोग ह्या केला. आणि म्हणजे आपल्या ज्या SNEHSAMMELAN यायच्या म्हणजे आदर्श घालून दिला की प्रत्येक गावाने एक आपण करायचं. म्हणजे आमच्या गावात जर ती जास्त टाकली अगोदर, त्याबद्दल तुमचा आभार आहे. तर आमच्या बॅचची मुलं मॅडम
मागच्या वेळी मी बोलले होते, तेव्हा म्हटलं आता थांबूया जरा.
आता आम्ही पायथा पाडलाय, तुम्हीच बोलायचं.
मुलूक पहिला तो आपल्या नाव देऊया का?
आता काय झालंय, मी बोलायला काही कमी पडणार नाही, पण हे बोलायची प्रॅक्टिस जरा कमी आहे. फिजिक्स म्हटलं तर मी किती बोलू शकते, पण आहे.
असू दे, पण तुमच्यासमोर पुन्हा एकदा बोलताना संधी मिळाली मला ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आणि अत्यंत स्वतःचं दुःख बाजूला ठेवून इतक्या हिरिरीनं सगळ्यांना एकत्र आणून आम्ही येऊ शकलो नाही, आपली झाली होती चर्चा पण येता आलं नाही आम्हाला. ते सगळं बाजूला ठेवून तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीनं सगळं अरेंज करून आम्हाला एकत्रित आणलं, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार सगळ्या घालवाडकरांचे. आणि सगळेजण आपणही इथं आला, अगदी लांबून लांबून. ॲक्च्युअली गावात एखादा कार्यक्रम घेणं खूप सोपं आहे, पण वेगवेगळ्या ठिकाणचे सगळ्यांना एकत्र करून आणणं आणि घालवाड सरांच्या ठिकाणी घेणं तसं त्रासाचंच आहे ते. पण यांनी अत्यंत आनंदानं व्यवस्थितरित्या कार्यक्रम घेतला. महाराष्ट्रीयन थाळी खूप छान होती, त्यामुळे काही जेवण बाधेल किंवा काही होईल हा काही प्रॉब्लेम नाही. पोटभर आम्ही खाल्लं, अत्यंत आनंदाने खाल्लेलं आहे. आणि भेटत राहूया आपण, तुमचा सहभाग आहे सगळ्या लेडीजचा. तुम्ही अरेंज करा, तुम्ही जेवढे सहकार्य करता येईल तेवढं आम्ही सगळे करू.
सर्वांना प्रथम नमस्कार. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. माळकरीच आहे मी. बरं, तुम्हाला आता सांगायचं म्हटलं तर ननू शेठ आणि यशवंत सोनार आणि मी या दोघा तिघांनी मिळून बसून ही 12 तारीख फिक्स केली. आणि 12 तारीख फिक्स केल्यानंतर ननूला म्हटलं एक पोस्ट टाक बाबा व्हॉट्सअपला, कुणाकोणाचा काय काय रिप्लाय येतात किंवा काय येतात प्रतिसाद. तर बऱ्यापैकी प्रत्येकाचा रिप्लाय आला होकारार्थी. त्यामुळं आम्हाला हे शक्य झालं की तुम्ही इथं आला. विनंतीला मान देऊन तुमच्या येऊन इथं आम्हाला सहकार्य केलं. मला काय फार बोलता येणार नाही, कारण बोलायची सवय नाही, तरीसुद्धा तुम्ही सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात, हजर राहिलात, त्याबद्दल तुमचा आभार मानतो आणि अभिनंदन करतो. Thank you.
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
कर्मवीर अण्णांचा, कर्मवीर अण्णांचा.
फोटो दाखव आणि फोटो दाखव आपले. आम्ही कुठे गेलो होतो ते मग पाहून आलो अर्ध.
आपल्याला लवकर जायचं बरं का, जाणार लवकर म्हटलं.
पण किती खुन्नस रे, एकानं पण अनिलची आठवण पण काढली नाही फोटो. शेवटच्या दोन फोटो, 10 फोटो नाही आहे. ग्रुप बंद आता आज संध्याकाळपासून. बस.